आज आपल्या मराठवाडा विभागाचे जे काही पावसाळ्यामुळे अतिवृष्टीमुळे झालेले जे काही नुकसान आमच्या मत्स्य खात्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजे जे मत्स्य तलाव आहेत आणि आमच्या मच्छीमार बांधवांचं झालेलं नुकसान, त्याच्या आढावा बैठक आणि पाहणी करण्याच्या दृष्टिकोनातून आज माझा हा दौरा छत्रपती संभाजीनगरचा मी आयोजित केलेला. माझ्याबरोबर आमचे मत्स्य खात्याचे आयुक्त आमचे तावडेजी आहेत, माझे अन्य सहकारी आहेत आणि या विभागाचे सर्वच माझे सह आयुक्त आहेत, कलेक्टरजी पण आहेत आणि आयुक्त पण आहेत. आणि एकंदरीत सरकार म्हणून जे काही नुकसान भरपाई दिली जाईल त्या नुकसान भरपाईमध्ये जसं शेतकऱ्यांना आमचं हे राज्य सरकार, महायुतीचं सरकार मदत करणार आहे, भरभरून मदत करणार आहे, त्या मदतीमध्ये आमचा मच्छीमार बांधव वंचित राहता कामा नये ही भूमिका आमची असल्यामुळे जी माहिती आज उपलब्ध आहे तलावाच्या नुकसानीचं, पिंजरे असतील, जाळ्या असतील, त्या सगळ्याची माहिती संकलन करण्याच्या दृष्टिकोनातून आज आमची ही बैठक आयोजित केलेली होती. सगळ्या जणांनी जी उपयुक्त अशी माहिती आमच्यापर्यंत पोचवलेली आहे. आता ह्या अनुसार पंचनामे जसं एक 2, 5, 10% अजून पंचनामे राहिलेले आहेत, ते पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे आदरणीय हा पूर्ण हा रिपोर्ट, परिपूर्ण असा रिपोर्ट पाठवला जाईल आणि जेव्हा सरकार म्हणून जेव्हा ही नुकसान भरपाई जाहीर होईल तेव्हा चांगली नुकसान भरपाई आमच्या मच्छीमार बांधवांना पण मिळेल हा विश्वास आपल्या माध्यमातून मच्छीमार बांधवांना देतो.
मत्स्यबीजचा जो विषय आला, हे सरकार 1.5 रुपयाने देते, मात्र खाजगी तेच बीज 50 रुपया 50 पैशाने भेटतं. ही फार मोठी तफावत आहे. ही कशी कंट्रोल करणार?
कंट्रोल करण्यासाठी आमच्याकडे विविध मार्ग आहेत. शेवटी मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ब्लॅक मार्केटिंग होते, काही गैरफायदा घेणारा एक रॅकेट असतं, तसंच तेच रॅकेट ह्या गोष्टीमध्ये पण आहे. ह्याची जेव्हा आता ही सगळी माहिती संकलन करण्यानंतर डिपार्टमेंट म्हणून त्याच्यामध्ये लागली तर आम्ही पोलीस खात्याची पण मदत घेऊ. ती सगळी मदत घेऊन आमच्या मच्छीमारांना शासकीय माध्यमातून जे उपलब्ध होणारा मत्स्यबीज आहे ते पण योग्य दरामध्ये कसं उपलब्ध राहील त्या दृष्टिकोनातून आम्ही निर्णय घेऊ आणि लवकरच त्या संबंधित आपल्याला माहिती देऊ.
किती नुकसान झालंय मराठवाड्यामध्ये या अतिवृष्टी?
अजूनपर्यंत 100% माझ्याकडे पंचनामे झालेले नाहीत.
तुम्ही म्हणाला 10% बाकी आहेत, तर 90% तरी आले असेल ना?
आता जवळपास आकडा तुम्हाला एक्झॅक्ट आकडा द्यायचा झाला
अंदाजे.
जवळपास 20 ते 22 कोटी, 20 ते 22 कोटीचं नुकसान आत्तापर्यंत त्याचं आहे. अजून मला असं वाटतं बीड विभागाचा अजून पंचनामे मोठ्या प्रमाणामध्ये बाकी आहेत, एक 15-20% आणि लातूर, तर लातूर विभागामध्ये बीड, त्याच्यामध्ये एक माझा असा अंदाज आहे की त्याच्यामध्ये एक 5-10 कोटी अजून वाढतील असं दिसतं आहे मला.
लातूर विभाग.
तर त्या दृष्टिकोनातून आमचा रिपोर्ट तयार होतो आहे.
दुसरा एक असं की जिलाबी नावाचा जो मासा आहे त्या माशाने आपले पारंपरिक मासे खायला सुरुवात केली आणि बऱ्याच प्रमाणामध्ये संपवणूक सुरू. तर
त्या बाबतीमध्ये केंद्राकडे मी प्रस्ताव पाठवण्याच्या तयारीमध्ये आहे. मी जेव्हा लातूर विभागाची बैठक काही महिन्या अगोदर घेतली त्याच्याही मला तक्रार त्या बाबतीमध्ये आलेली आहे. केंद्रीय मच्छीमार मंत्री जे आहेत, मंत्रालय आहे, त्यांच्या संपर्कात मी आहे. मी माझी माहिती संकलन करून त्यांच्याकडे मी रिपोर्ट सादर करणार आहे, जेणेकरून त्याच्यावर बंदी कसा आणता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतो आहे.
तलावाचं पार्टिशन करून एकपेक्षा जास्त संस्थांना द्यायचा जो विषय आहे त्याच्यामुळं संस्थांमध्ये भांडणं होऊ शकतात किंवा मालाचं कसं पार्टिशन होणार, मध्ये जर काही भिंत नसेल तर मच्छी इकडून तिकडे जाणार आहे, त्याची काय कशी करणार, त्याच्यामुळे बऱ्याच अडचणी सांगतात ती लोक.
नाही, आता सोमवारी आमचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष वानखडेजी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं सोमवारी या संदर्भात मी मंत्रालयामध्ये बैठक लावलेली आहे. ते जी माहिती तिथे देतील, जे प्रश्न मांडतील त्या दृष्टिकोनातून मच्छीमारांना मदत होईल या दृष्टिकोनातून आम्ही निर्णय घेऊ.
जायकवाडी सारख्या जलाशयांवर फ्लोटिंग सोलार एनर्जीचे प्रोजेक्ट आणतायत, त्यामुळे शेकडो हजारो मच्छीमार त्याच्यावर डिपेंड आहेत, त्यांना हा भविष्यामध्ये त्रास होणार आहे, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. तर फ्लोटिंग सोलार एनर्जी हे विषय कसे पाहताय?
आपल्याकडे नाही आहे.
तुमच्याकडे नाही आहे जायकवाडी,
ती बर्ड सेंचुरी आहे सर, तिथे मासेमारीसाठी अलाव नाही.
बर्ड सँक्च्युरी अलाउड नाही, अलाउड नाही.
अलाउड नाही आहे.
जिल्हा परिषदेचेही तलावाचे नुकसान झालेले आहे.
आम्ही तोच मुद्दा आम्ही काही महिन्या अगोदर आम्ही बावनकुळे साहेबांकडे तो प्रस्ताव दिलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांकडे पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे की जेवढे आम्ही अगर मच्छीमार मत्स्य व्यवसाय खातं म्हणून जेवढे महाराष्ट्रातील तलाव आहेत, मग ह्या मोठ्या धरणांचे पण असो, उजनी धरण, सगळ्याचे जे काही मत्स्य व्यवसायाची जी जबाबदारी आहे ती तुम्ही मत्स्य खात्याकडे द्यावी, जेणेकरून आज अगर जिल्हा परिषदचे तलावाची जबाबदारी आमच्याकडे असती तर पंचनामे त्याचेही पूर्ण केले असते आम्ही. म्हणून आता जसं मी मच्छीमार बांधवांना सांगितलं, मी काय कारण देण्यावर बसणार नाही. परत जाऊन ग्रामविकास मंत्री आमचे आदरणीय गोरेजी आहेत त्यांच्याशी बोलून ह्यांचे पंचनामे वेळेत करून घेऊ, तो एक भाग. आणि भविष्यामध्ये हेही जिल्हा परिषदचे तलाव तुम्ही आमच्याकडे हस्तांतर करा अशी विनंती करून त्या गोष्टी करून घेऊ.